नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या आहे सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. सव्वीस एकवीस ते सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये चंद्र मकर, कुंभ आणि मीन राशीतून परिभ्रमण करणार आहे. त्या अनुषंगाने आपण बारा राशींना हे परिभ्रमण कसं जात आहे हे बघूया. मेष रास, नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय याच्यामध्ये थोडंसं मन रमणार नाही. मनात मनाविरुद्ध घटना घडण्याची शक्यता आहे, पण त्याचबरोबर काही अनुकूल घटना देखील घडतील आणि ज्याचा परिणामाने पुढचे दोन दिवस म्हणजे बुधवार गुरुवार चांगले लाभ होतील. तर या दृष्टीने हे पहिले चार दिवस उत्तम आहेत. आठवड्याचा शेवट मात्र अनपेक्षित अशा खर्चाने जाईल, अनपेक्षित खर्च होईल, मानसिक स्थिती थोडीशी त्यामुळे डावाडोल होईल. आपलं जे बजेट आहे ते बजेट कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. वृषभ रास, वृषभ राशीला दानधर्म, परोपकार, काही धार्मिक कृत्य या दृष्टीने पहिले दोन दिवस चांगले आहेत. नंतर उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये भरभराट आहे. नोकरीमध्ये चांगली वाहवा होईल आणि या सगळ्याचा परिणाम आठवड्याच्या शेवटी चार पैसे मिळण्यात जाईल. कुठून पैसे येणार असतील तर तगादा लावा, मिळतील ते. पैसे मिळाले तरी ते सांभाळून ठेवणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. एखादं लॉटरीचं तिकीट घेऊन बघितलं तरी हरकत नाही. त्यामुळे पैसे मात्र मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मिथुन रास, पहिले दोन दिवस शरीर प्रकृती सांभाळा, काही त्रास होण्याची शक्यता आहे. जर आजारी असाल तर आजार बळावण्याची शक्यता आहे. डॉक्टरचं औषध लागू पडणार नाही, तर त्या दृष्टीने काळजी घ्या. नंतर मात्र आठवड्यात चांगलं आहे. प्रवास होतील, लांबच्या प्रवासाचे बेत आखले जातील. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. लग्न, मुंज म्हणा, वास्तुशांत या दृष्टीने काही चांगल्या कार्यामध्ये भाग घ्याल. आठवड्याच्या शेवटी उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय याच्यामध्ये चांगली प्राप्ती राहील, चांगलं फळ मिळेल. कर्क रास, कर्क राशीला जोडीदाराचं सुख लाभेल. हा, शब्दानी शब्द वाढवून देऊ नका किंवा गैरसमज करून घेऊ नका, नाहीतर घरामध्ये क्लेश होण्याची शक्यता आहे. जोडीदार हा सहकार्य करेल, जोडीदाराबरोबर आनंदात दोन दिवस जातील.
व्यावसायिक पार्टनर असेल तर त्याच्याबरोबर सबुरीने घ्या, तो काय म्हणतोय हे ऐका आणि त्या दृष्टीने पुढची पावलं टाका. आठवड्याच्या मध्यावर शरीर प्रकृतीला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तर त्या दृष्टीने काळजी घ्या. आठवड्याचा शेवट हा प्रवासात, जर तुम्ही प्रवासात असलात तर प्रवास सुखकर होतील, चांगले होतील, ट्रॅफिकमध्ये फारसं अडकायला लागणार नाही. एकंदरीत जिथल्या तिथे सगळ्या गोष्टी घडतील, त्यामुळे मनाला आनंद लाभेल. काही भाग्योदयकारक घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सिंहरास. सिंहराशीला आठवड्याची सुरुवात ही सर्दी, पडसा पडस, खोकला या नी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर बारीक सारीक ताप वगैरे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. मानसिक स्थिती वाईट राहील. हाताखालचे लोक ऐकणार नाहीत किंवा त्यांची कामं तुम्हाला करायला लागतील त्यांनी अचानक दांडी मारल्यामुळे, आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती मात्र जोडीदाराचं सुख लाभेल, घराचं सुख लाभेल आणि त्यामुळे मनस्थिती पुन्हा एकदा पूर्वपदावर येईल, ताळ्यावरती येईल. आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा शरीर प्रकृतीच्या त्रासाचा आहे. जो त्रास सुरुवातीला घडला आहे तोच त्रास पुन्हा एकदा डोकं वर काढेल आणि त्यामुळे तुम्ही बेजार होऊन जाल, तर या दृष्टीने सावध राहा. कन्या रास. संततीला परीक्षेमध्ये उत्तम प्रकारचं यश लाभेल, चांगले पेपर जातील, त्यामुळे हे तुम्हाला कळल्यामुळे तुम्हाला आनंद राहील. तुमची कामं जिथले तिथे होतील, ज्याला आपण सुसंगती म्हणावी ती सुसंगती तुम्हाला जाणवेल आणि त्या दृष्टीने कन्या रास राशीला पहिले दोन दिवस उत्तम आहेत. हा नंतरचे दोन दिवस मात्र थोडेफार शरीर प्रकृतीसाठी वाईट आहेत. हाताखालचे लोक ऐकणार नाहीत, त्यामुळे मनस्ताप होईल, त्यांची कामं तुम्हाला करायला लागण्याची शक्यता आहे. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे, बारीकशी चोरी होण्याची शक्यता आहे, पैसे गहाळ होतील, त्या दृष्टीने सावध राहा. आठवड्याचा शेवट हा अत्यंत चांगला आहे. जोडीदाराचं सुख लाभेल, पार्टनरचं सुख लाभेल, पार्टनर तुमचं ऐकेल आणि त्यामुळे उद्योगधंदा व्यवसायामध्ये थोडेफार थोडाफार फायदा होण्याची शक्यता आहे. किरकोळ प्रवास होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. तुळरास. सोमवार मंगळवार हा थोडासा हेक्टिक असेल. हेक्टिक म्हणजे थोडासा तुम्ही प्रवासात असलात तर प्रवासामध्ये थोडा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला मानसिक त्रास जाणवेल आणि एकंदरीतच हे दोन दिवस हेक्टिक हेक्टिक म्हणजे दगदगीचे असे असतील, तर त्यामुळे त्याची काळजी घ्या. हा, नंतरचे दोन दिवस मात्र चांगले आहेत. तुम्हाला राजमान लाभेल, राजासारखा मान तुम्हाला इतर मंडळींकडून लाभेल. तुमची कामं योजलेली व्यवस्थित होतील, चार पैसे मिळतील, थोडेसे बारीक किरकोळ प्रवास होतील. आप्त इष्ट मित्रांच्या भेटी झाल्यामुळे मन उल्हासित राहील. आठवड्याच्या शेवटी मात्र थोडाफार त्रास होण्याची शक्यता आहे. अपचन म्हणा, सर्दी म्हणा किंवा बद्धकोष्ठता या दृष्टीने त्रास, ॲसिडिटी यांचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वृश्चिक रास, प्रवासात असाल तर दगदग जाणवेल, त्रास होईल. पराक्रमाच्या दृष्टीने पहिले दोन दिवस हे सो सो आहेत. काही करू नये असं वाटेल, शांतपणाने घरात बसून राहावं असं देखील वाटेल, पण तसं काही नाही आहे. नेहमीची जी कामं आहेत, आपलं रुटीन, ते रुटीन आपल्याला केलंच पाहिजे. आठवड्याच्या मध्यावरती आई जर हयात असेल तर तिच्याकडून बातमी चांगली कळेल. आईची तब्येत सुधारेल. घरासंबंधीची कामं मार्गी लागतील. नवीन घराच्या शोधात असाल तर ते मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मन उल्हासित राहील. आठवड्याच्या शेवटी संततीकडून चांगली बातमी कळेल. संतती संबंधाने चांगली बातमी कळेल. संतती व्हायची असेल तर त्या दृष्टीने चांगली बातमी कळेल. एकंदरीतच सुसंगती, सुसंगती आणि सुसंगती. त्यामुळे आठवड्याचा शेवट हा अत्यंत उत्तम जाण्याची शक्यता आहे. बारीक प्रवास होतील, थोडेफार पैसे मिळतील, असा सगळा एकंदरीत आनंद असेल. धनुरास, पहिले दोन दिवस खिसा पाकिट सांभाळा. चार पैसे मिळतीलही आणि पाच पैसे जातीलही, तर त्या दृष्टीने सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती बंधुवर्गाच्या भेटी होतील. बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल. जर वाडवडिलार्जित काही इस्टेट असेल आणि बंधुवर्गाशी खटपट असेल तर त्या दृष्टीने <clears throat> पुढे पाऊल टाका आणि सुट सोडवण्याचा प्रयत्न करा. सुटण्याची शक्यता नव्वद ते नऊ पंच्याण्णव टक्के आहे.
आठवड्याच्या शेवटी घरामध्ये सांभाळून राहा. मी म्हणतो तेच खरं असं बुवा वागू नका, नाहीतर घरामध्ये क्लेश होण्याची शक्यता आहे, आईला त्रास होण्याची शक्यता आहे, घरामध्ये खटपट होईल आणि त्यामुळे मन हे उदास होईल. तर त्या दृष्टीने सावध राहा. मकर रास, पहिले दोन दिवस म्हणजे सोमवार मंगळवार हे अत्यंत उदासवाणे जातील. काही करू नये, हे जग असार आहे, या जगात आपलं कुणीच नाही असं वगैरे वाटण्याची शक्यता पहिल्या दोन दिवसात आहे. नंतर मात्र थोडाफार पैसा मिळेल. फिक्स डिपॉझिट वगैरे करण्याच्या दृष्टीने, गुंतवणूक करण्याच्या दृष्टीने नंतरचे दोन दिवस म्हणजे बुधवार गुरुवार हे चांगले आहेत. शुक्रवार शनिवार प्रवास होतील छोटेसे, शुभ कार्यात भाग घ्यायला लागेल, आप्त इष्टमित्र बंधुवर्गाच्या भेटी होतील, त्यांच्याकडून चांगली बातमी कळेल. कुंभरास, सोमवार मंगळवार खिसा पाकिट सांभाळा, प्रवास जपून करा, वाहतुकीचे नियम मोडू नका. व्यय होण्याची शक्यता आहे आकस्मिक, जो व्यर्थ असेल आणि त्यामुळे मानसिक त्रास होईल, मनाला तुमच्या त्रास होईल. आठवड्याच्या मध्यावरती मात्र शरीर प्रकृती चांगली राहील, मन उल्हासित राहील, आनंदित राहील, काम करण्याची काम करण्याचा हुरूप येईल आणि त्यामुळे आठवड्याचा मध्य हा चांगला असेल. आठवड्याच्या शेवटी केलेल्या कामाचं फळ पैशाच्या रूपामध्ये मिळण्याची शक्यता आहे. दोन पैसे मिळतील, त्यामुळे मन आनंदित राहील, सुखावलेलं असेल, घरच्यांसाठी दोन पैसे खर्च करण्याची उमेद येईल. मीन रास, आठवड्याची सुरुवात चांगली आहे. चार पैसे मिळतील, चार पैसे खर्च होतील. ते पैसे मिळण्यासाठी थोडासा त्रास होईल, पण एकंदरीत आठवड्याची सुरुवात ही चांगली आहे. आठवड्याच्या मध्यावर पैसे आकस्मिकरित्या खर्च होतील, अनावश्यकरित्या खर्च होतील, घरातल्या लोकांवरती खर्च होतील आणि त्यामुळे खर्चाची तोंड मिळवणी करताना तुमची धावपळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे, उत्तम आहे. त्या दृष्टीने तुम्ही आठवडा हा एकंदरीत बरा आहे. मंडळी, आमचे पर्यटनाचे व्हिडिओ आम्ही टाकत असतो. सध्या आमची म्हणजे व्हिएतनाम, उत्तर व्हिएतनामची सिरीज झाली आहे, कंबोडियाचा व्हिडिओ झालेला आहे, पण तुम्ही त्याला म्हणावा तसा प्रतिसाद देत नाही. हे बरं नाही, अत्यंत म्हणजे वाईट आहे, मनाला दुःख देणार आहे. आम्ही स्वतः प्रवास स्वतःसाठी करतो ही गोष्ट खरी आहे, पण ते जे व्हिडिओ बनवलेले असतात हे मोठ्या कष्टाने तुमच्यासाठी बनवलेले असतात. तुम्हालाही त्यातनं काही प्रेरणा मिळावी, तुम्ही काही तुम्हाला प्रवास करताना दोन जाणकार शब्द किंवा व्हिडिओद्वारे तुम्हाला चांगली माहिती मिळावी हा हेतू असतो आणि तुम्ही तो काही सफल होऊ देत नाही तर हे काही बरं नाही. आमच्या पर्यटनाच्या व्हिडिओला सुद्धा जास्तीत जास्त प्रतिसाद द्या, प्लीज जास्तीत जास्त प्रतिसाद द्या, म्हणजे आम्हाला आणखीन पर्यटन करणं आणि आणखीन व्हिडिओ टाकणं हे सोपं जाईल किंवा त्यासाठी आम्हाला उत्साह, एनर्जी मिळेल. तेव्हा मंडळी मी थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.